उन्हाळी सुट्टीत पर्यटक समुद्राचा आनंद घेत असताना येथील माशांवरही ताव मारत आहेत. त्यामुळे मच्छीमार बांधवांना हॉटेल व्यावसायिक, समुद्रकिनाऱ्यावरील बोटिंग, घोडे व्यावसायिक यांचे धंदेही तेजीत आहेत. उन्हाळ्याची सुट्टी लागल्याने पर्यटक मोठ्या संख्येने जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यांवर येत असल्याचं दिसत आहे. पर्यटक पर्यटनासाठी आले असल्याने समुद्र किनारे तसेच hotels, resort, lodges house full झालेली आहेत. लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत समुद्रात चिंब भिजण्याचा आनंद घेताना पर्यटक दिसत आहेत. मुलांना सुट्टी लागलेली आहे, त्यामुळे पालकवर्ग पर्यटनाचे बेत आखत आहेत. पर्यटक हे पर्यटनासाठी पहिली पसंती रायगडला देत असल्याने जिल्ह्यात सध्या पर्यटकांचा राबता दिसत आहे. जिल्ह्यात अलिबाग, वरसोली, नागाव, आक्षी, काशीद, मुरुड, दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर या समुद्रकिनारी पर्यटक आलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची जत्रा भरलेली दिसतीये. समुद्रकिनारी असलेले घोडागाडी, उंट सफारी, बोटिंग, पॅराग्लायडिंग, लहान मुलांच्या गाड्या याचा आस्वाद पर्यटक घेताना दिसत आहेत. तर बच्चे कंपनी वाळू तसेच समुद्राच्या पाण्याचा आस्वाद घेत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.